Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
दहशतवाद्यांचा बिमोड करणे, त्यांना जशास तसे उत्तर देणे ही मागणी खऱ्या अर्थाने महत्त्वाची असून ही कारवाई अमित शहा निश्चित करतील, असे मत व्यक्त करून माजी आमदार तथा भाजप नेते विजयराज शिंदे यांनी पहेलगाम येथील पाकाड्यांच्या अतिरेकी हल्ल्याचा जाहीर निषेध केला. विजयराज शिंदे यांनी याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत निषेधपत्र पाठवले. या पत्रात म्हटले आहे की जम्मू काश्मीरमधील पहेलगाम येथे काल दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी हल्ला करून निरपराध 28 लोकांची अमानुष हत्या केली. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. मोदी सरकारने जम्मू काश्मीरमध्ये कलम 370 हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये शांतता बहाल व्हायला लागली होती. पर्यटनही वाढायला लागले होते. जम्मू काश्मीर विकासाच्या पथावर असताना पाकिस्तानच्या आतंकवाद्यांना ही बाब सहन झाली नाही. पुन्हा जम्मू काश्मीरमध्ये आतंकवादी कारवाई वाढवून येथील शांतता भंग करण्याचे त्यांचे मनसुबे आहेत. पाकच्या आतंकवाद्यांनी आता पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावर अमानुष गोळीबार केला. हा हिंदू धर्मावर व देशावर झालेला हल्ला आहे. या हल्ल्याचा निषेधच आहे. घडलेली घटना ही तमाम भारतीयांच्या मनावरील आघात असून केंद्र सरकारने लवकरात लवकर त्या आतंकवाद्यांना शोधून त्यांचा खात्मा करावा व पुन्हा अशा प्रकारचे आतंकी हल्ले करताना हजार वेळेस विचार करतील असा बंदोबस्त करावा, अशी मागणी विजयराज शिंदे यांनी केली आहे.
निश्चितपणे सर्जिकलच नाही तर भारत सरकारने गरज पडल्यास पाकिस्तानवर थेट हल्ला बोलून भारतातल्या नागरिकांना सुरक्षित असं जीवन जगता आलं पाहिजे, असं वातावरण काश्मीर ते कन्याकुमारी निर्माण करावं, हीच मागणी आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी करतो आहे.
370 हटवल्यानंतर काय वाटतं तुम्हाला, परिस्थिती बिघडली?
370 हटवल्यामुळे आज देशातला प्रत्येक नागरिक काश्मीरमधलं पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आज तिथे जाऊ लागला आहे आणि जवळपास आज 50 लाख पर्यटक त्या ठिकाणी जाऊन काश्मीरच्या पर्यटनाचा आनंद लुटत आहे. हेच पाकिस्तानच्या मनामध्ये आज खुपत आहे. त्यांना सहन होत नाही आहे की जो पाकिस्तान 370 पूर्वी रोज दहशतवादी हल्ले, रोज गोळीबार, रोज बॉम्ब फेकणे आणि रोज कर्फ्यू, संचारबंदीमध्ये राहत होता, त्या काश्मीरला आज इतकं मन मोकळं वातावरण कसं मिळालं, कसे देशवासी तिथे येऊन फिरतायत, हे खऱ्या अर्थानं त्यांना सहन होत नसल्यामुळे हा पाकिस्तानियांनी दहशतवादी हल्ला भारताच्या पर्यटकांवर केला आहे.